नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना महाप्रपंच आणि तेजस तुंगारतर्फे सप्रेम जय श्रीराम. नुकतंच जे रामभजन तुम्ही ऐकलं ते संपूर्ण रामभजन ऐकण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा, रामभजन नक्की ऐका आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, सहाय्य करा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आणि प्रभू श्री रामाकडे प्रार्थना. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे सुरुवात करूया. तर झालंय असं की उद्धव ठाकरे यांच्या गटाला परत भगदाडं पडायला सुरुवात झालेली आहे आणि ही भगदाडं थोडी थटकी नसून ही खूप मोठमोठी भगदाडं आहेत मित्रांनो. संजना घाडी ज्या एकेकाळी एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका करत होत्या त्या सुद्धा आता शिंदे सेनेमध्ये दाखल झालेली आहे. या अगोदर एक घटना घडली होती की जेव्हा एकनाथ शिंदे त्यांच्यासोबतचे 40 आमदार हे सुरतवरून गुवाहाटीला गेले होते तेव्हा शीतल म्हात्रे उबाठा गटामध्ये होत्या आणि या शीतल म्हात्रेंनी भाषण केलं होतं. ते भाषण करत असताना शहाजी बापू पाटील जे आहेत त्यांनी काय झाडी काय डोंगर ते फार गाजलं होतं प्रकरणमध्ये. त्यावर कोट करत असताना शीतल म्हात्रे बोलल्या होत्या काय लाठी काय कंबर. ॲक्च्युली त्या कंबर बोलल्या नव्हत्या, कमरेखालचा भाग त्यांनी उच्चारला होता. तो आम्हाला घाण वाटतो बोलायला म्हणून आम्ही बोलत नाही, कारण अनेक लहान मुलं सुद्धा ऐकत असतात आपला व्हिडिओ. मात्र ह्या नेत्यांना या गोष्टीचं अजिबातच भान नसतं की आपणच स्वतः महाराष्ट्राच्या राज्याची राजकीय संस्कृती खाली आणत आहोत. असो, तर या शीतल म्हात्रे ज्या असभ्यपणे तेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदारांवर बोललेल्या होत्या की हातात काठी घेऊन यांची कंबर सोडून काढली पाहिजे, हे गुवाहाटीहून परत आले की यांना तसाच प्रसाद आम्ही देणार, असे शीतल म्हात्रे बोलल्या होत्या. मात्र गुवाहाटीवरून एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे साथीदार जेव्हा आले, आमदार जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले, ते येण्या अगोदर आदित्य सुद्धा बोलले होते की तुमचा मंत्रालयाचा रस्ता वरळीवरूनच जातो, तेव्हा बघून घेईल तुम्हाला सगळ्यांना म्हणून. संजय राऊत पण बोलले होते 40 रेड्यांचा बळी द्यायचा आहे म्हणून. घडलं काही असं? अजिबातच नाही. वरळीवरूनच हे सगळे नेते मंत्रालयाला जात राहिले, ते अजूनही जात आहेत. बळी कोणाचा गेलेला आहे यामध्ये? तो बळी या भोंग्याचाच चाललाय. 100 दिवस तुरुंगामध्ये कुणी काढले? यांनीच काढले नाहीत. शीतल म्हात्रे ज्या लाठी घेऊन ह्या 40 आमदारांना मारणार होत्या त्याच आता ती लाठी घेऊन या 40 आमदारांचं रक्षण करण्यासाठी शिंदे सेनेत दाखल झालेले आहे. इकडे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांची भांडणे सुरू आहेत. चंद्रकांत खैरे मातोश्रीवर जाऊन रडगाणं गाऊन आलेले आहेत. मात्र आम्हाला प्रश्न असा पडला की चंद्रकांत खैरे तिथे जाऊन रडगाणं गाऊन करणार काय आहेत, कारण उद्धव ठाकरे हेच स्वतः 3 वर्षापासून रडत आहेत.
ज्या वयामध्ये आपल्या रडणाऱ्या नातवाला खेळवायचं असतं, त्याचे अश्रू पुसायचे असतात, त्याला नादी लावायचं असतं, त्याची करमणूक करून त्याला काहीतरी शिकवायचं असतं छान छान, त्या वयामध्ये हा माणूस स्वतःच रडत बसलेला आहे. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, 50 खोके, एकदम ओके, गद्दार गद्दार गद्दार. असो, हरकत नाही. आदित्य ठाकरे यांनी या अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की चांगली मुलगी मिळाली तरच मी लग्न करेन. यावर नितेश राणे यांनी सुद्धा टीका केलेली आहे की मुलीशीच लग्न करशील ना बाबा, कारण तुझे लक्षण बघून तर तसं अजिबातच वाटत नाही. असो, आदित्य ठाकरे यांच्या लग्नाच्या बाबतीमध्ये आम्हाला सध्या काहीच बोलायचं नाही आहे, मात्र यांच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये नक्कीच बोलायचं आहे. इतकी सगळी भगदाडं, इतकी सगळी संकट वाटाघाटावर येत असताना सुद्धा ह्या पितापुत्रांना याचा अजिबातच काहीच वाटत नाहीये. खैरेंना यांनी असा समज दिलेला आहे की बघा, सध्या पक्ष संकटात आहे, त्यामुळे भांडाभांडी करू नका, वाद निर्माण करू नका, समेट करून घ्या आणि आपापसात निपटून घ्या. वाटी लावलंय, सरळ सरळ वाटाण्याच्या अक्षता देऊन खैरेंना परत पाठवण्यात आलंय. आता खैरेंकडे उपाय दोन, एक तर भाजपमध्ये जाणे किंवा शिंदेसेनेमध्ये जाणे. संजय शिरसाट यांनी तर या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे की खैरेंना जर यायचं असेल तर आमची दारू उघडी आहेत म्हणून. तशी दारं तर उबाठाची सुद्धा उघडी आहेत. उबाठा सांगतातच ना, माझी दारू उघडी आहे, ज्याला जायचंय त्यांनी जा, गेट आउट. कशाला थांबतील लोक तुमच्याकडे? आणि आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव दौरे करतायत. नाशिकला जाऊन कार्यकर्ता मेळावा घेतलेला आहे. त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये यांचं भाषण 15 तारखेला म्हणजे काल आदित्य ठाकरेंचं झालं, 16 तारखेला उद्धव ठाकरेंचं. मग प्रश्न असा पडतो की हा नेमका कार्यकर्ता मेळावा आहे की टोमणे मारण्याचं शिकण्याचं शिबिर आहे? कारण तिथे जाऊन हे करणार काहीच नाही आहेत. आदित्य ठाकरे यांनी तर काहीच दुसरं काहीच बोलले नाही आहेत. कार्यकर्ता मेळावा म्हणजे नेमका काय असतो? आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करायचं असतं, एक रणनीती आखायची असते की आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत बाबा हो, चला लागा कामाला, घराघरामध्ये जा, मशाल पोहोचवा, मतदारांच्या याद्या बाहेर काढा, गेल्या वेळेसचं जे मतदान झालंय विधानसभेचं तिथे आपल्याला कुठे कुठे फटके बसले जरा बघा, चेक करा, आपलं हक्काचं मतदान कुठे आहे तिथे जास्त टार्गेट करा. हे या गोष्टी करायला पाहिजे ना तुम्ही. मात्र आदित्य ठाकरे यांनी तिथे जाऊन काय केलं? आदित्य ठाकरे तिथे जाऊन असं म्हणतात की महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत आणि महिलांमध्ये जे रेप होत आहेत ते अगदी शांतपणे रेप होत आहेत. करेक्ट आहे. दिशा सलियान.
करेक्ट आहे, शांतपणेच झालंय सगळं, कोल्ड ब्लडेडली झालेलं आहे सगळं. काय असतं ना, नियती पिच्छा सोडत नसते मित्रांनो. तुम्ही इतरांवर आरोप करायला सुरुवात केली ना, तुम्ही इतरांकडे बोट दाखवायला सुरुवात केली, तीन बोटं तुमच्याकडे राहणार म्हणजे राहणार. आदित्य ठाकरे हे स्वतः महिला अत्याचारावर बोलतायत, मुलांवरच्या अत्याचारावर बोलतायत. जरा निलेश ओझांची ती मुलाखत आहे का, काय बोललेत निलेश ओझा त्या मुलाखतीमध्ये? त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, चाइल्ड अब्यूज झालेला आहे. सगळ्यात घाणेरडा प्रकार असा झालेला आहे मित्रांनो की 8-10 वर्षांच्या कोवळ्या मुला मुलींसोबत व्याभिचार घडलेला आहे यांच्या पार्ट्यांमध्ये. सूरज पंचोली काय, डिनो मोरिया काय, हे सगळेजण इन्व्हॉल्व्ह आहेत त्यामध्ये. शोमी चक्रवर्ती, रिया चक्रवर्ती, 8-8, 10-10 वर्षांचे चिमुरडे यांनी नासवलेत. मृत्यू सुद्धा झालेले आहेत काही, अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आता अनेक जण म्हणतील की याचे पुरावे कुठे आहेत, याचे पुरावे कुठे आहे, पुरावे द्या नाही तर तोंड गप्प करा. येतील ना पुरावे सुद्धा बाहेर. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जर इतके हे धुतल्या तांदळाचे होते तर 70 दिवस यांनी सीबीआयला का तपास करू दिला नाही, सीआयडीला का तपास करू दिला नाही यांनी 70 दिवसांसाठी? कॉमन गोष्ट आहे बॉस, एक लक्षात घ्या तुम्ही, या लोकांचं म्हणणं असं आहे की दिशानं आत्महत्या केली, ठीक आहे. आता एक आहे ना तर्क लावूया आपण आणि सामान्य ज्ञान बघा कसं असतं. यांचं म्हणणं आहे आत्महत्या केली, पोस्टमार्टम मध्ये लिहून टाकलं आत्महत्या, पण इथं चुकलं यांचं. दिशा तिच्या फ्लॅटमधून खाली पडते, आत्महत्या जर केली असती तर ती 4-5 फुटावर पडली असती. तिला फेकून देण्यात आलेलं आहे, फेकून देण्यात आलंय, त्याच्यामुळे ती 20-25 फूट लांब पडली ती पोरगी. आता काय वाऱ्यानं उडत गेली होती का इतक्या लांब? का mumbai मध्ये सोसाट्याचं वादळ आलं होतं तेव्हा की वाऱ्यासकट दिशा उडून गेली? नाही होऊ शकत असं, फेकून देण्यात आलंय. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट जी संशय वाढवते ती म्हणजे इतक्या वरून खाली पडली ती, ती चेहऱ्यावर पडलेली होती आणि तरीही काहीच डॅमेज नाहीये चेहऱ्याला. एक दात तुटला फक्त, काहीच डॅमेज नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तिचे वडील तिथे पोहोचतात, एक रक्ताचा डाग दिसत नाही त्या जागेवर त्यांना. संशयानं जागा आहेत ना. 70 दिवसात हे सगळं लपवा छपी चालू होती ना यांची, तरी सुद्धा काही गोष्टी अनेकांच्या हाताला तेव्हाही लागलेल्या होत्या. अनेक जण जीवाच्या भीतीनं पुढे येत नाहीयेत पुरावे देण्यासाठी. याचा अर्थ असा नाहीये की हे निर्दोष आहे. अशी खूप घटना घडलेल्या आहेत, असे खूप प्रकार घडलेले आहेत. हे राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर बोलतात. अहो, सचिन वाझेची नियुक्ती करून 100 कोटी रुपयांची वसुली करत मनसुख हिरेनला कोणी मारलं?
ते प्रकरण जर देवेंद्र फडणवीस यांनी उचलून धरलेलं नसतं तर आतापर्यंत विचार करा मित्रांनो, या राज्यामध्ये किती जणांची हत्या मनसुख हिरेनसारखी झाली असती आणि किती जणांना असंच फेकून दिलं असतं नदी नाल्यामध्ये किंवा समुद्राच्या बॅकवॉटरमध्ये, किती झालं असतं विचार करा तुम्ही. किती जणांचे आतापर्यंत असे बळी गेलेले असतील. सुशांत आणि दिशा या बॉलिवूडशी संबंधित, त्यातल्या त्यात सुशांत हा खूप मोठा सेलिब्रिटी, त्यातल्या त्यात तो एक स्कॉलर मुलगा, चांगला व्यक्ती. सुशांत ज्या अनाथ आश्रमामध्ये डोनेशन देत होता, ज्या अनाथ आश्रमातली मुलं त्यांना दत्तक घेतलेली होती ती मुलं यांच्या पार्ट्यांमध्ये वापरली गेली आणि ही गोष्ट दिशाला कळली. ती गोष्ट तिने सुशांतला सांगितली. लिंक अशी लागलेली आहे ही सगळी आणि हे अजूनही वाचण्याचा प्रयत्न करतायत. विचार करा, इतक्या मोठ्या सेलिब्रिटीला यांनी अशा प्रकारे म्हणजे लपवाछपवी करून ते प्रकरण दाबलेलं आहे सगळं. सर्वसामान्य किती जणांची बळी गेली असावेत, काटा येतो अंगावर विचार करून सुद्धा. आणि तरीही हे उजळ माथ्यानं हिंडतात. म्हणजे विचार करा, नेत्यांची कातडी किती गेंड्याची असू शकते. aaditya thackeray यांनी टीका केलेली आहे की या सरकारमध्ये जे नेते आहेत, जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट मंत्री किंवा आमदार जे सत्तेत सहभागी आहेत, या सगळ्यांची कातडी ही गेंड्याची कातडी आहे. यांना काहीच जाणीव होत नाही. गेंड्याची कातडी 2.5 वर्ष अनेकांनी अनुभवलेली आहे. त्या दोन साधूंची हत्या गैरसमजुतीतून झाली असे जेव्हा तुमचे पिताश्री बोलले, तिथेच आम्हाला कळलं होतं हिंदुत्वापासून तुम्ही दूर गेलेला आहात आणि आता परत तुम्ही हिंदुत्वाकडे वळणं शक्य नाही. त्यामुळे BMCच्या निवडणुकांमध्ये ढोंग करण्याचं काहीच कारण नाहीये. लोकांना कळून चुकलेलं आहे की तुमच्या मनात काय आहे आणि ओठात काय आहे. हे म्हणतात की आमचं हिंदुत्व वेगळं आहे, ओठात राम आणि हाताला काम, हे आमचं हिंदुत्व आहे. वसुली देण्याचं काम करतात हे. वाचेला वसुलीच करायला लावली आणि भांडूपमध्ये, मुलुंडमध्ये संजय राऊत, त्यांचा भाऊ सुनील राऊत आणि त्यांचे कार्यकर्ते तिथल्या शाखेतल्या तरुणांना एकत्र करतात. 10-10 20-20 रुपयाच्या पावती बुक त्यांच्या हातात देतात आणि गरीब रस्त्यावर जे धंदा करतायत लोक त्यांच्याकडून जबरदस्तीने वसूल करतात. हे मुमे राम आणि हाताला काम आहे यांचं. आजपर्यंत त्यांनी काम दिलंय कोणाला?
कुठलं काम दिलं यांनी आतापर्यंत? एक तरी उदाहरण दाखवा, एक चांगला प्रकल्प यांनी राबवला. 2.5 वर्ष सत्तेत होते हे. बोलण्यासारखं खूप काही आहे मित्रांनो, मात्र आदित्य ठाकरे यांनी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जो काही बाष्कळपणा केलेला आहे आणि जो बालिशपणा केलेला आहे तो बालिशपणा त्यांच्यावरच कसा उलटू शकतो हे दाखवून देण्याचं कारण होतं, प्रयोजन होतं, म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आलेला आहे. कसा वाटला तो आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बनणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जिसका साथ उसका विकास या तत्वाने सध्या आपण आपला परिवार चालवत आहोत, या योजना राबवत आहोत. तेव्हा सदस्य बनण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या योजना राबवण्यासाठी सहकार्य होईल, पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.